जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदूरबार जिल्ह्यात व शहरात पहिल्या टप्प्यातील गणेश विसर्जन मिरवणूक पारंपरिक उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. गणेशोत्सव विसर्जनाच्या पहिल्या टप्प्यातील गणेश विसर्जन मंगळवारी मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात पार पडले. दुपारनंतर जिल्ह्यासह शहरात व तालुक्यातील विविध गणेश मंडळे तसेच घरगुती गणपतींच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली. ढोल ताशांच्या गजरात, टाळ मृदंगाच्या लयबद्ध तालावर आणि पारंपरिक नृत्य गर्जना करत भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. मिरवणुकीत विविध मंडळांनी देखावे, झांज पथक, भजनी मंडळे यांचा समावेश करून पारंपरिक पद्धतीचे दर्शन घडवले. महिलांनीही पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत गणरायाचे भजन कीर्तन गात वातावरण अधिक मंगलमय केले. ‘गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या’ अशा गजरात सर्वत्र भक्तिरस ओसंडून वाहताना दिसला. पहिल्या टप्प्यात शहर व परिसरातील शेकडो घरगुती गणेश मूर्ती तसेच मंडळांच्या मूर्तींचे विसर्जन पार पडले. पर्यावरणपूरक पद्धतीने मूर्ती विसर्जन व्हावे यासाठी जनजागृती करण्यात आली होती. भाविकांच्या श्रद्धा, उत्साह आणि पारंपरिक लयीत सजलेली ही विसर्जन मिरवणूक गणेशोत्सवातील अविस्मरणीय क्षण ठरली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदूरबार.